वंचित बहुजन आज नऊ जागांपैकी आठ जागांवर आपल्या उमेदवारांची नावं घोषित केली. अकोल्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नावांची यादी जाहीर केली. भंडारा गोंदियातून संजय केवात, गडचिरोली चिमूरमधून हितेश मांडावी, चंद्रपूरमधून राजेश बेले, बुलडाण्यातून वसंत मगर, अकोल्यातून प्रकाश आंबेडकर, अमरावतीतून प्राजक्ता पिल्लेवान, वर्ध्यातून प्रोफेसर राजेंद्र साळुंके, यवतमाळ वाशिममधून सुभाष पवार निवडणूक लढवणार आहेत. राज्यातील वंचित घटक असणाऱ्या मुस्लिम, जैन, आदिवासी समाजातील घटकाला न्याय देण्यासाठी वंचित आघाडी लोकसभा निवडणुकीत मुस्लिम, जैन समाजातील उमेदवारांना निवडणूक रिंगणात उतरवणार अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये संजय केवट दिवर समाजाचे आहेत. गडचिरोली चिमूर मतदारसंघामध्ये हितेश पांडुरंग मडावी हे गौंड समाजाचे आहेत. चंद्रपूर राजेश वारलूजी बेले हे उमेदवार आहेत, तेली समाजाचे आहेत. बुलढाणा वसंत राजाराम मगर हे माळी समाजाचे आहेत. अकोल्याहून मी स्वतः उमेदवार आहे.
रामटेक मतदारसंघासाठी अद्यापही उमेदवाराचं नाव घोषित करण्यात आलेलं नाही.